नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण मूळ संख्या म्हणजे काय, एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत, एक ते दहा पर्यंत किती मूळ संख्या आहेत, एक ते पन्नास पर्यंत किती मूळ संख्या आहेत, असा मूळ संख्यावर आधारित व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ टाकलेला सुद्धा आहे. आज आपण अशाच प्रकारे मूळ संख्यावर आधारित परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्यावर आधारित कोणकोणते प्रश्न विचारले जातात, मूळ संख्यावर आधारित कोणकोणते प्रश्न विचारले जातात ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, एक नंबरचं उदाहरण आहे एक ते शंभर पर्यंत एकूण विषम मूळ संख्या किती आहेत. प्रश्न नीट समजून घ्या, काय विचारलेलं आहे. या ठिकाणी बघा, उत्तर पटकन पहिला पर्याय पंचवीस ला मुलं क्लिक करतात, परंतु या ठिकाणी एक ते शंभर पर्यंत एकूण विषम मूळ संख्या, अतिघाई वरबाडीत नाही, एकूण विषम मूळ संख्या विचारलेली आहेत, विषम. तर या ठिकाणी एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहेत, परंतु त्यामधील दोन ही संख्या सममूळ संख्या आहे, त्यामुळं त्या पंचवीस मधून आपल्याला दोन सोडून द्यायला पाहिजे, म्हणजे उरतात किती, चोवीस संख्या उरतात. तर दोनला सोडून बाकीच्या चोवीस संख्या आहेत त्या विषम मूळ संख्या आहेत, म्हणून या ठिकाणी पहिला पर्याय न क्लिक करता या ठिकाणी तिसरा पर्याय आहे चोवीस संख्या. दोनला सोडून द्यायचं आहे, दोनला सोडून बाकीच्या ज्या संख्या आहेत चोवीस, त्या चोवीस संख्या विषम मूळ संख्या आहेत, लक्षात ठेवा. या ठिकाणी दोन नंबरचं उदाहरण बघा, दोन तीन पाच सात अकरा आणि तेरा या सर्व संख्या टिंबटिंब संख्या आहेत. टिंबटिंब संख्या आहेत म्हणजे या ठिकाणी कोणत्या, म्हणजे या ठिकाणी विषम संख्या आहेत का, समसंख्या आहेत का, मूळ संख्या आहेत का, संयुक्त संख्या आहेत का, असं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. मग याचा अर्थ आपल्याला एक पासून शंभर पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या कोणत्या आहेत, मग पंधराला कोणती संख्या म्हणायचं, सत्तावीसला कोणती म्हणायचं, नव्याण्णवला कोणती म्हणायचं, असं सर्व संख्या सम आहेत का, विषम आहेत का, मूळ आहेत का, संयुक्त आहेत, हे माहिती पाहिजे. याच्यासाठी काल व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर जरूर बघा. दोन तीन पाच सात अकरा आणि तेरा या ठिकाणी बघा विषम संख्या आहेत का, तीन पाच सात अकरा तेरा विषम संख्या आहेत, परंतु या ठिकाणी दोन ही समसंख्या आहे, त्यामुळं पहिला पर्याय येत नाही दोन मुळं. त्यानंतर समसंख्या आहेत का, साधी गोष्ट आहे, या ठिकाणी फक्त दोन ही समसंख्या आहे, ही तीन समसंख्या नाही, समसंख्या नाही, समसंख्या नाही, फक्त दोनच समसंख्या आहे, त्यामुळं पाहि दुसरा पर्याय सुद्धा येऊ शकत नाही, फक्त एकच संख्या आहे सम.
आपल्याला ही सर्व संख्या कशा प्रकारच्या आहेत ते विचारलेलं आहे. या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय बघा, मूळ संख्या आहेत का विचारलेला आहे. दोन ही सर्वात लहान सममूळ संख्या आहे, लक्षात ठेवा. तीन मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्या, मूळ संख्या आहे. याचा अर्थ तिसरा पर्याय बरोबर आहे. या सर्व संख्या मूळ संख्या आहेत. चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तीन नंबरचं मूळ संख्यावर आधारित उदाहरण आहे, खूप महत्त्वाचं आहे. या अगोदर भरपूर परीक्षेमध्ये पडलेले सुद्धा आहे. एक ते वीस या नैसर्गिक संख्येमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी किती आहे, टक्केवारीमध्ये विचारलेलं आहे. एक ते वीस मध्ये किती मूळ संख्या आहेत असं विचारलेलं नाही, तर त्या मूळ संख्या काढून त्या किती टक्केमध्ये आहेत. एक जर वीसच्या वीस संख्या जर मूळ संख्या असतील तर शंभर टक्के मूळ संख्या आहेत, परंतु एक ते वीस मधील मूळ संख्या काढून त्याची टक्केवारी काढायची आहे. चोवीस टक्के, पंचवीस टक्के, छत्तीस टक्के आणि चाळीस टक्के या पर्यायापैकी कोणता पर्याय या ठिकाणी येतो. तर हे उदाहरण सोडवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो सुरुवातीला आपल्याला एक ते वीस मधल्या मूळ संख्या काढायला पाहिजे. मग एक ते वीस मधल्या मूळ संख्या कोणत्या आहेत? मूळ संख्या मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणायचं. मग दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. बघा एक ते वीस मधल्या, एक ते वीस मधल्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. एकूण मूळ संख्या किती आहेत? आठ संख्या आहेत. एकूण मूळ संख्या आठ आहेत. आता हे टक्केवारीमध्ये आपल्याला काढायचं आहे. मग सूत्र त्याच्यासाठी लक्ष ठेवा, मूळ संख्या एकूण मूळ संख्या, एकूण मूळ संख्या भागिले एकूण नैसर्गिक संख्या गुणुले आपल्याला टक्केवारी काढायची, त्याच्यामुळं शंभर लिहायचं या ठिकाणी. एकूण मूळ संख्या किती आहेत एक ते वीस मध्ये? आठ आहेत. एकूण नैसर्गिक एक ते वीस मध्ये नैसर्गिक संख्या वीस आहेत आणि टक्के म्हणजे गुणुले शंभर. या ठिकाणी बघा वीस एक वीस, वीस पाची शंभर, राहिलं काय मग आठ गुणुले पाच, आठ गुणुले पाच, आठा पंचे चाळीस टक्के. चाळीस टक्केचा पर्याय आहे का? पर्याय क्रमांक चार. या ठिकाणी एक ते वीस या नैसर्गिक संख्येमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी चाळीस टक्के आहेत. या ठिकाणी बघा पुढचं उदाहरण आहे सत्तर ते ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज किती? सत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या या ठिकाणी आपल्याला लिहायच्या आहेत अगोदर. या ठिकाणी बघा सत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. मग सत्तर ते ऐंशी मध्ये कोणत्या कोणत्या मूळ संख्या आहेत? तीन मूळ संख्या आहेत, एकाहत्तर, त्यानंतर त्र्याहत्तर त्यानंतर एकोणऐंशी. या संख्या फक्त एकच्या आणि याच संख्येच्या पाड्यामध्ये असतात म्हणून यांना मूळ संख्या म्हणायचं. तीन आणि एक चार, नऊ आणि तीन बारा आणि एक तेरा, तेराला तीन हातचाला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, दोनशे तेवीस आहे का पर्याय? पर्याय क्रमांक एक दोनशे तेवीस. सत्तर ते ऐंशी मधील मूळ संख्या लिहून त्यांची बेरीज दोनशे तेवीस येते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मूळ संख्येवर आधारित पुढचा प्रश्न आहे तेवीस, एकतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, एक्क्याऐंशी, दोन, अकरा, एकसष्ट, एकाहत्तर यापैकी कोणती मूळ संख्या नाही? यापैकी कोणती मूळ संख्या नाही विचारलेला आहे आपल्याला. म्हणजे यापैकी अशी एक संख्या आहे की त्या संख्येचे म्हणजे एक आणि ती संख्या सोडून इतर विभाजक पडत असतात आणि ती संख्या दुसऱ्या संख्येच्या पाड्यामध्ये आहे. बघा एकाहत्तरचे फक्त दोनच विभाजक आहेत, एक आणि एकाहत्तर. दुसऱ्या कोणत्या पाड्यात एकाहत्तर आहेत का? नाहीत. पाड्यात असायला पाहिजेत. दुसऱ्या संख्येच्या पाड्यात जर असेल तर ती संख्या मूळ संख्या नाही म्हणायचं त्याला. एकसष्ट बघा कोणत्या पाड्यात आहेत का? फक्त एकच्या आणि एकसष्टच्या आहेत. एक्केचाळीस बघा एक आणि एक्केचाळीसच्याच पाड्यामध्ये आहेत. एक्क्याऐंशी बघा एकच्या पाड्यामध्ये आहेत, नऊच्या पाड्यामध्ये आहेत आणि एक्क्याऐंशीच्या पाड्यामध्ये सुद्धा आहेत. म्हणजे एक आणि ती संख्या सोडून दुसरा विभाजक जर असेल तर त्या संख्येला संयुक्त संख्या म्हणायचं, मूळ संख्या म्हणायचं नाही. म्हणून या ठिकाणी या प्रश्नामध्ये एक्क्याऐंशी ही मूळ संख्या नाही तर संयुक्त संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी बी. या ठिकाणी बघा सहा नंबरचं उदाहरण आहे, ऐंशी ते शंभर मधील मूळ संख्यांची बेरीज किती? मग आपल्याला माहिती पाहिजे की ऐंशी ते नव्वद मध्ये कोणत्या संख्या आहेत, नव्वद ते शंभर मध्ये कोणत्या संख्या आहेत, हे अगोदर माहिती असायला पाहिजे. त्या संख्या माहिती असतील त्यावेळेस आपल्याला त्यांची बेरीज करता येईल. मग ऐंशी ते नव्वद मध्ये कोणत्या संख्या आहेत? एक आहे त्र्याऐंशी, दुसरी आहे एकोणनव्वद आणि तिसरी आहे नव्वद ते शंभर मध्ये ती संख्या आहे सत्त्याण्णव. मग या संख्या माहिती झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यांची बेरीज करायची आहे. सात नऊ सात सोळा, सोळा आणि तीन एकोणीस, हातच्याला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि आठ सव्वीस, दोनशे एकोणसत्तर, दोनशे एकोणसत्तर पर्याय क्रमांक एक या ठिकाणी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सात नंबरचं उदाहरण आहे, मूळ संख्यांचा मसावी किती असतो? दोन मूळ संख्यांचा मसावी किती असतो या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. समजा दोन मूळ संख्या लिहू आपण या ठिकाणी तेरा, आणि सतरा या दोन मूळ संख्यांचा मसावी आपल्याला काढायचा आहे. म्हणजे या दोघांचे जर आपण विभाजक जर काढले तर एक आणि तेरा, त्यानंतर एक आणि सतरा या दोन मूळ संख्या फक्त त्या एकच्या आणि त्याच संख्येच्या पाढेमध्ये असतात. त्यामुळं यांचा मसावी जो आहे या दोन्ही मूळ संख्यांचा मसावी जर बघितला आपण तर एक हा असतो. दोन्हीमध्ये कॉमन कोणती संख्या आहे? एक आहे. म्हणून या दोन मूळ संख्यांचा मसावी किती असतो? दोन असेल, तीन दिलेले असतील, त्या मूळ संख्यांचा मसावी एकच असतो. या ठिकाणी बघा आठ नंबरचं उदाहरण, एक ते शंभर पर्यंत जोड मूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत? मग जोड मूळ संख्या म्हणजे काय ते आपल्याला माहिती पाहिजे. मूळ संख्या तर माहिती आहेत आपल्याला, एक ते शंभर पर्यंत किती आहेत? पंचवीस मूळ संख्या आहेत. मग त्या पंचवीस मूळ संख्यामध्ये एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत ते माहिती पाहिजे. मग जोडमूळ संख्या म्हणजे काय? तर दोन मूळ संख्यामध्ये एक संयुक्त संख्या असते, दोन लागोपाठ मूळ संख्यामध्ये एक संयुक्त संख्या असते. मग या तीन आणि पाचच्या मध्ये कोणती संख्या आहे? चार. ही भाग जाणारी संयुक्त संख्या आहे, म्हणून ही पहिली जोडी आहे, जोडमूळ संख्येची पहिली जोडी. या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान सहा आहे, या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान बारा आहे. बघा अशा प्रकारे दोन मूळ संख्यांच्या दरम्यान जर एक संयुक्त संख्या असेल तर त्या मूळ संख्येच्या जोडीला जोडमूळ संख्यांची जोडी असं म्हणतात. या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ जोडमूळ संख्यांच्या जोड्या एक ते शंभर मध्ये जोडमूळ संख्यांच्या जोड्या आठ आहेत. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन आठ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा मूळ संख्यावर आधारित व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दुकान बंद, चॅप्टर क्लोज.